हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे मिक्स डाळ. तर बघा इथे उडीद डाळ आणि तुरीची डाळ घेतलेली आहे मी थोडीशी, आणि एक तांब्याभरून पाणी टाकलेलं आहे. जिरं, हळद, थोडंसं तेल आणि मीठ. तर आता इथे मी सर्व हे आता शिजायच्या वेळेसच टाकून देते. बघा त्याला लसूण पाकळ्या पण टाकलेल्या आहे, कोथिंबीर, टमाटर. तर अशी रेसिपी तुम्ही नक्की करून बघा, खूप छान आणि खूप टेस्टी होते. तर ही मिक्स डाळ आहे. तर माझी आई, मी लहान होती तेव्हा माझी आई खूप खूप छान बनवायची आणि तेव्हाची गावरान डाळी राहायच्या तर खूप अशी खूप छान टेस्ट लागायची. तर मला आठवते की चुलीवर जर डाळ शिजायला टाकली तर शेजारी पाजारी सर्वांना माहीत व्हायचं की आज यांच्याकडे उडदाची डाळ आहे म्हणून. तर खूप टेस्टी लागते ही डाळ, लागत होती. कारण आता काळानुरूप सगळं काही सगळं फवारणीचं जास्तीत जास्त फवारणी करतात, त्यामुळे थोडंसं चेंज झालेलं आहे. तर तेव्हासारखी चव आता नाही आहे, पण तरीसुद्धा हिवाळ्यामध्ये आवडीनं खातात उडदाची डाळ. तर आता इथे शिजलेली आहे उडदाची डाळ आणि इथे मी आता लसूण ठेचून घेते, लसूण आणि जिरं फोडणीच्या तयारीसाठी. तर खूप दिवस झाले खाल्ली नव्हती, तर म्हटलं चला आता आज मिक्स डाळ बनवू. तर खूप छान आणि अशी एकदम टेस्टी लागते ही डाळ. तर बघा आता मी फोडणीसाठी काय काय घेतलेलं आहे. जिरं, लसूण कुटून घेते छान, तेल घेते टाकून, तीन उभ्या तेल टाकलेलं आहे आणि ही चार माणसासाठी करत आहे मी. तर आता इथे प्रमाण प्रमाण मी इथे एक ते दीड वाटी छोटी वाटी डाळ घेतलेली आहे उडदाची आणि थोडीशी तुरीची घेतलेली आहे म्हणजे. तर बघा आता इथे मी तेलामध्ये छान मिरच्या टाकलेल्या आहेत. तर असं जर तडक्याची जर डाळ केली तर खूप छान आणि टेस्टी लागते. तर मी प्रत्येक डाळीमध्ये तडका देते. त्या डाळ लसण जिरं टाकून दिलं मी त्याच्यामध्ये फोडणीमध्ये. अगोदरच सर्व वस्तू शिजत वेळेस टाकल्या, त्याच्यामुळं आता काही जास्त टाकायचं काम नाही आहे. तर थोडीशी चम्मचनं घोटून घेते डाळ, खूप छान अशी वेगळी टेस्ट लागते. तिखट आणि थोडासा मसाला घेतला मी टाकून, कारण हळद मी शिजवता वेळेसच टाकलेली आहे. तर मैत्रिणींनो तुम्हीसुद्धा करून बघा. आणि इथं खूप ठसका झाला होता, तर बघा फोडणीसुद्धा किती छान झालेली आहे.
तर मीठ मी अगोदर टाकलेलं होतं त्यामुळे थोडंसं बघितलं. तर बघा किती छान झालेली आहे मिक्स डाळ. तर आता इथे मी दोन वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. आता भात लावणार आहे, कारण या डाळीसोबत भातसुद्धा खूप छान लागतो. तर याला तडक्याचं उडदाचं वरण म्हणतात, तर खूप छान लागते. तर मी याच्यामध्ये थोडीशी तुरीचीसुद्धा डाळ टाकलेली आहे, त्याच्यामुळे मिक्स डाळ झालेली आहे. तर आता इथे मी भातसुद्धा लावून घेते. तर दोन वाट्या तांदूळ घेतलेत मी आणि थोडंसं तेल टाकून घेतलं, तेल मीठ. तर एक साईड आपली भाजी पण झालेली आहे बनवणं आणि एक साईड आता भातसुद्धा होते. तर मैत्रिणींनो, माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात नक्की कमेंट करत जा आणि आवडले तर नक्की लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा डाळ पण छान झालेली आहे आता तयार आणि इकडे भात पण लावलेला आहे. तर थोडीशी वरतून कोथिंबीर टाकून घेते मी, त्याने छान टेस्ट येते. बघा किती छान झालेली आहे, आलं की नाही तोंडाला पाणी. तर हे पॅन मी ऑनलाईन बोलवलेलं आहे आणि हे साडेनऊशेचं पॅन आहे, खूप छान आहे, प्रेस्टीजचं पॅन आहे हे. मला वाटते अडीच ते तीन लिटरचं आहे हे पॅन, तर खूप छान आहे. तर आता झाकण ठेवून घेते आणि तोपर्यंत पीठ भिजून घेते, कणिक मळून घेते तोपर्यंत. तर अशा रीतीने मी माझा संपूर्ण स्वयंपाक तुमच्यासोबत शेअर करत आहे मैत्रिणींनो. तर तुम्हाला माझी पद्धत कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा तिकडे भात पण होत आहे, इकडे भाजी पण तयार झालेली आहे आणि आता इथे मी पीठ कणिक मळून घेते.
तर एकदम साध्या सिंपल पद्धतीने आजचा माझा स्वयंपाक होता. तर बघा एक साईड आता भाजी पण तयार आहे आणि पीठ पण भिजवणं होत आहे. तर बघा आता इथे तयार झालेल्या आहेत माझ्या चपात्या. तर आजचा मेनू असा होता मैत्रिणींनो, तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.